श्री क्षेत्र रेणुकादेवी व श्री मूळ जोगाई देवस्थान अंबाजोगाई केवळ भाविकांचे श्रद्धास्थान नव्हे, तर एक जागृत देवस्थान. अंबाजोगाई शहराच्या उत्तरेस जयवंती नदीच्या तीरावर निसर्गरम्य डोंगर माथ्यावर वसलेले श्री रेणुकादेवी व श्री मूळ जोगाई देवीचे हे पुरातन देवस्थान. प्रतिवर्षी अश्विन महिन्यामध्ये श्री क्षेत्र रेणुकादेवी व श्री मूळ जोगाई देवस्थानमध्ये नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. त्यामुळे या नवरात्र महोत्सव व इतर वेळीही देवीच्या दर्शनासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येत असतात. एवढंच नाही तर हा परिसर निसर्गाने नटलेला असल्याकारणाने अनेक शाळा महाविद्यालयाची मुले सहलीसाठी आणि वयोवृद्ध विरंगुळा म्हणून या परिसरात येत असतात. हे देवस्थान भाविकांचे श्रद्धास्थान आणि जागृत देवस्थान असतानाही देवस्थानच्या चोहीबाजूचा परिसर वनविभागाच्या अखत्यारीत येत असल्याकारणाने देवस्थानच्या विकासात मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. वनविभागाच्या अधिकाऱ्याकडून सतत नियमावर बोट ठेवून विकासात अडथळा निर्माण केला जात आहे. आज राज्यभरात अशी अनेक देवस्थाने आहेत की जी वनविभागाच्या परिसरात आहेत, मात्र वनविभागानेच केलेल्या विकासात्मक कामामुळे अशा देवस्थानचा जीर्णोद्धार होऊन ती पर्यटन स्थळे बनली आहेत. मात्र अंबेजोगाई शहरातील श्री क्षेत्र रेणुकादेवी व श्री मूळ जोगाई देवस्थान परिसराचा विकास तर सोडाच, या देवस्थानला जाण्यासाठी शहरातील मुकुंदराज रोडवरील दासोपंत स्मशानभूमी समाधीस्थळाच्या समोरून आणि जुन्या अंबाजोगाईमधील बोरुळ तलावावरून असे जे दोन रस्ते आहेत, हे दोन्ही रस्ते पुढे वनविभागातून जात असल्याकारणाने वनविभागाकडून आणि काही अतिक्रमणधारक शेतकऱ्यामुळे रस्ते बनवण्यास अडथळा निर्माण झालेला आहे. रस्ते बनवण्यासाठी वनविभागाच्या अधिकाऱ्याकडून कुठल्याही प्रकारची सहकार्याची भावना नसल्याने आमदार नमिताताई मुंदडा यांनी दोन्ही रस्त्यासाठी निधी उपलब्ध केलेला असतानाही या रस्त्याचे काम प्रलंबित पडले आहे. या रस्त्याचे काम करण्याच्या उद्देशाने ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोरजी मुंदडा यांनी वनविभागाच्या अधिकाऱ्याकडे पाठपुरावा केला, मात्र अधिकारी नियमावर बोट ठेवत रस्ता बनवण्यास विरोध करत आहेत. आज श्री रेणुकादेवी व श्री मूळ जोगाई देवीचा नवरात्र महोत्सव तोंडावर आलेला असताना रस्त्याचे काम तसेच रखडत पडल्याने या दोन्ही रस्त्यावरून वाहनधारकांनाच काय, पादचाऱ्यांना सुद्धा चालणे मुश्किल होऊन बसले आहे. यामुळे भाविकामध्ये रस्त्याच्या कामामध्ये अडथळा निर्माण करणारा वनविभाग व या विभागाच्या अधिकाऱ्याविषयी तीव्र संताप व्यक्त होताना दिसतो आहे. Zunjar Newsसाठी अशोक दळवेसह मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.